नमस्कार मित्रांनो, तुम्हाला जर म्हटलं पुण्याच्या या वर्दळीच्या ठिकाणी त्या काळी राजमाता जिजाऊंनी छोटेसे धरण बांधले होते तर तुमचा नक्कीच विश्वास बसणार नाही, परंतु हे सत्य आहे. आणि विशेष म्हणजे त्या धरणाचे अवशेष अजूनही चांगल्या स्थितीमध्ये आहेत, तेच आज आपण पाहणार आहोत. पुण्यात पूर्वीपासूनच दोन ओढे वाहत होते, एक नागझरी तलाव आणि दुसरा आंबील ओढा. पूर्वी हा आंबील ओढा पुणे गावातून व्हायचा, म्हणजे कात्रजपासून सुरुवात व्हायची, परोती पायथा, बुधवारपेठ, जिलब्या मारुती, तसाच पुढे अमृतेश्वर घाटातून मुठा नदीला मिळत असे. अशी रचना या ओढ्याची होती. राजमाता जिजाऊ जेव्हा पुण्याचा कारभार पाहत होते तेव्हा एकदा आंबील ओढ्याला पावसाळ्यामध्ये मोठा पूर आला. पुराचे पाणी पुणे गावात शिरले आणि पुण्याचे अतोनात नुकसान झाले. ही बाब जिजाऊंच्या लक्षात आली. त्यांनी तातडीने आंबील ओढ्याची पाहणी केली आणि त्या ठिकाणी धरण बांधण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतला. जिजाऊंच्या या निर्णयामुळे पुणेकरांना पावसाळ्यात होणारा त्रास मात्र फारच कमी झाला आणि विहिरीला पाझर फुटला, शेतीला पाणी मिळू लागले. आणि जेव्हा हे धरण पूर्ण झाले तेव्हा त्याचा आकार बेलाच्या पानासारखा दिसू लागला, म्हणून या धरणाचे नाव बेल धरण असे ठेवण्यात आले. आजही या धरणाचे अवशेष दांडेकर पूल या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळतात. तुम्ही गुगलवर बेल डॅम पुणे असे सर्च केले तर तुम्हाला गुगल त्या ठिकाणी घेऊन जाईल. गुगल या महत्त्वाच्या सर्च इंजिनवर या धरणाची नोंद अजूनही आहे. गुगलला जे समजले ते आपल्या स्थानिक यंत्रणेला अजूनही समजले नाही आणि त्यामुळेच की काय या ठिकाणी अजूनही जिजाऊंच्या ऐतिहासिक निर्णयाची माहिती देणारा साधा फलकही नाही. सध्या मात्र या ऐतिहासिक बेल धरणाच्या भिंतीची स्थिती अशी झाली आहे. आजूबाजूला सर्वत्र घाणीचे साम्राज्य पसरले आहे. याकडे कोणाचेही लक्ष नाही. त्या काळातला पुण्याला दिशा देणारा जिजाऊंचा महत्त्वाचा निर्णय मात्र सध्या जाळीच्या कुंपणात बंदिस्त आहे. तो पुणेकरांना दिसत नाही, याचीच खंत मात्र मनात कायम राहते.